Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि काल मी हा ड्रेस वेअर केला होता, जो की लाँग ड्रेस आहे, जो मी मिशोवरनं ऑर्डर केला होता काहीतरी चार पाच वर्षापूर्वी आणि खूपच कमी किमतीचा होता. I think तीनशे वगैरे रुपयाचा असेल. तो मी कधीच घालत नाही आणि कारण माझं लक्ष गेलं त्याच्याकडे, मग मी विचार केला की आपण अशाच खूप सगळ्या गोष्टी घेऊन ठेवल्या ज्या आपण वापरतच नाही, मग त्या कपडे असेल, वस्तू असेल, म्हणून मी काल ते घालून घेतलं. आणि करीना आज चाललं आहे तिचं जायचं, तर काल आम्ही प्रतीक, करीना, मी आम्ही गप्पा मारत बसलो. ते तर बाराला झोपायला गेले, पण मी मात्र हॉलमध्ये एक तास अशीच बसली होती विचार करत. तर एक नंतर मी झोपायला गेली आणि नंतर एकाएकी मला एवढी झोप आली की मला ड्रेस चेंज करायचा सुद्धा कंटाळा आला. तर ते एवढं सॉफ्ट, म्हणजे असंही काही नाही इरिटेटिंग कपडा आहे असं पण नाही, ठीकठाक आहे म्हणजे. पण मी अशीच झोपी गेली, अशीच झोपी गेली आणि खूप लेट झोपल्यामुळे लेटही उठली. आठ वाजले आहे. मी जस्ट ब्रश केला, भरपूर असं पाणी पिलं. आता घराला झाडू मारून घरं क्लीन करून घेते. प्रशांतजी देवदर्शनाला गेले, ते कुठल्याही मंदिरात जातात तेव्हा आमचा फॅमिली ग्रुपवर फोटो टाकता. तर दर्शनांना गेले, शनीला गेले प्रशांतजी, आज शनिवार आहे. त्यांनी जाण्याआधी कार वॉश केली, कारण इथे अजून कार वॉश करणारा लावला नाही, तर त्यांनी स्वतःच कार वॉश केली आणि शनी मंदिरात दर्शनाला गेले, ते फोटोही त्यांनी टाकले. त्यांना मी बनमस्का आणायला लावला येताना, कारण की करीनाला चहा आणि बनमस्का खायचा होता काल, तर काल नव्हता. मग त्यांना म्हटलं आज घेऊन या, तर ते बनमस्का घेऊन येणार आहे करीनासाठी आणि माझ्यासाठीही. तर चला आता मी घर क्लीन करून घेते आणि मग बोलते तुमच्याशी. काल डीमार्टमधनं आणलेला किराणा तसंच ठेवला होता, फक्त फ्रीजच्या वस्तू फ्रीजमध्ये ठेवून दिल्या होत्या. तर आता हा किराणा सगळा भरून घेते, चिया सीड वगैरे, मठ. गर्दी गर्दीमध्ये मसूर समजून हे मी घेतलं, परंतु आत्ता मी बघते तर हे मसूर नाही, हे कुळीद आहे. आणि कुळदाचे हे करता बघा जिलेबी, ती पण मी कधी केली नाही आहे, म्हणजे आईच्या वगैरे घरी खाल्ली आहे, खूप छान लागते. परंतु त्या व्यतिरिक्त मला याचं दुसरं काही रेसिपी माहीत नाही. तुमच्यापैकी कोणाला माहीत असेल की याचं मी काय बनवू शकते तर प्लीज मला कमेंट करून सांगा. ओके. इथली लोकं रोज अगदी छान मस्तपैकी स्विमिंग पूलचं एन्जॉय करता मस्त. सकाळपासून खूप गर्दी होती, आता हळूहळू कमी होत चालली, पण सकाळी प्रचंड गर्दी होते स्विमिंग पूलमध्ये. देवपूजा वगैरे माझी करून झाली. आज शनिवार आहे आणि आज करीनाला जायचं आहे पुण्याला. तिचे ट्वेंटी सिक्सपासून एक्झाम आहे, तर दोन तीन दिवसासाठी ती आली होती. तर तिला आता पनीर पराठे खायचे आहे, त्याच्यामुळे मी आता पनीर पराठे बनवते. आणि प्रशांतजींना आज खायचं आहे पिठलं. त्यांनी मला रात्रीच सांगून ठेवलं होतं की उद्या पिठलं बनव. तर ते तर बाहेर गेले कामानिमित्त, पण पनीर पराठे करून झाल्यानंतर मग प्रशांतजींसाठी आणि माझ्यासाठी मी पिठलं बनवेल. मी पनीर पराठाही खाईल आणि पिठलंही खाईल. तर चला आता पनीर पराठे बनवून घेते, ज्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे ऑलरेडी. बटर जे आहे अमूल बटर, ते नेहमी मी असं क्यूबमध्ये कट करून ठेवते, म्हणजे ते वापरायला इझी जातं. तर बटर कट करून ठेवलं मी यात.
गाईज, मुसीबतों का पहाड इसको ही बोलते हैं.
दाखव तिकडे कर.
हे बघा, इथे आम्ही सामान ठेवलं सगळं आमचं एक स्वतः जागेअभावी आणि वरती काहीतरी फुटलंय आणि सगळा पान रंदाळ आमचा सामानामध्ये. हे बघा, बापरे, हे बघा, चपला बुटांचं थैलं चप- पाण्याने भरलंय.
पाणी संपतच नाही.
हे बघा, बापरे. देवा, हा काय आमची परीक्षा चालली आहे या घरामध्ये. हे हीटर जे आहे ना, त्याचा पाईप फुटला आणि आमच्या सामानावर सगळं पाणी पाणी झालं. सामान खोकं प्रतीक पडलं सामान त्यातलं.
दिसतंय दिसतंय मला.
पहिले ते खो दे माझ्याकडे ती पिशवी. ते खोकं सरळ ठेव. अरे अरे, ते सामानाला पाय लाव, पाय खराब. चांगले कपडे त्यात. या टायरमध्ये ठेवती कोणी, टायरमध्ये ठेव.
रिलॅक्स रिलॅक्स, काहीच नाही.
काय ग बाई, देवा, काय आमची परीक्षा बघतो रे बाबा. हा, किती शिक्षा देणार आहे मला आता घरी छोटं घेतल्याची. तिथेच ठेवावं लागेल, घरात काही जागा नाही आपल्याकडे.
काय नाही, पुठ्ठ्यांचं काय करायचं?
सामान हे. हा, राहू दे ना, ते खोको ठेव ना नीट तिथं.
पुठ्ठे
हम्म ठेव ती गोणी.
दे.
आता काय करणार?
बाकीचं पण ठेवून द्यायचं का? बोलाय.
बनव ना, बॅगाच ठेवायच्या आहेत त्या पुठ्ठ्यावर बनव. हा, असं नॉमिनल बनव. करतीस बाजू पटकन पलटी. आणि हे सगळं अशी परिस्थिती सगळ्यांमध्ये, बॅगमध्ये पण खूप सगळं पाणी भरलेलं आहे अक्षरशः. मी मस्तपैकी दोन्ही कानांमध्ये इयरफोन घालून पॉडकास्ट ऐकता ऐकता करीनासाठी पराठे करत होते पनीरचे आणि प्रतीकचा एकदम आरडाओरडा करायचा आवाज आला. गीझर आहे त्याचा पाईप फुटला होता आणि जेवढं पण आम्ही सामान तिथे ठेवलेलं होतं त्या सगळ्या सामानामध्ये पाणी भरलं, ते सगळं ओलं झालं. सफारीच्या ज्या बॅग आहे त्या बॅगमध्ये पण पाणी भरलं गेलं. लसणाची जुडी माझी सगळी ओली होऊन गेली. काय कळायलाच मार्ग नाही आता काय करायला पाहिजे. खूप काम वाढलं आहे माझं, खूप काम वाढलं आहे. चपला बुटांमध्ये सगळं पाणी भरलं, सगळं ओलं झालं. बरं, इथे वाळवायला काहीच जागा नाही, बाहेर उन्हाचा पत्ता नाही.
हाय गाईस, तर मी मम्मीला आणि तुम्हाला दाखवते की मी बसमध्ये काय करते. बसमध्ये मला झोप येते आणि खूप थंड ए सी असतो. मग मी बसमध्ये बसलेली असताना मी मोस्टली माझ्या बाजूला तर लेडीजच बसतात, कारण की लेडीज असं टाकते. सपोज मी आता कुठे बसू, असं बसली आहे, ठीक आहे. आणि मग जेव्हा मला झोप येत असेल मग मी सीटवर अशी असते आणि अशी टाकून देते,
गुड.
मग कोणाला मी दिसतच नाही.
नाही,
आता मी चालली आहे पुण्याला बॅक करून, बॅक टू पुणे, because मला परवा पेपर आहे माझे आणि अभ्यास करायचा आहे आणि इथून जायलाच चार तास लागतील मिनिमम. काय म्हणत होती मी?
किती वाजले आता?
आत्ता वाजले तीन. मला एक मिनटं बघून घेऊ दे, त्यांनी कॅन्सल नाही करायला पाहिजे.
तरी आपण जाऊ ना खाली चालत चालत.
खाली पॉईंट हा आहे, खालून स्वस्तात नाही भेटेल. रॅपिडोवर शंभर रुपयात भेटतात, खालचे लोक एकशे पन्नास दोनशे रुपये वापरतात. त्याच्यामुळे आता तर ऑटो स्वस्त पण झाली परत.
हम्म. हे घे तुला माझ्याकडून.
Thank you. बस आता. A strong independent woman, इसलिए मैं अकेले जाऊंगा एंड आपको कॉल करूंगा. चलो अब मेरे साथ.
ऑटो तक आते हो ना बहन. अच्छा, इथे येईल गेटवर.
ठीक आहे, इथं ऑटो आली आहे समोर उभी.
हे वा, मला वाटलं पुढे जायचंय गेटपर्यंत मला. हीच आहे का? करते मी जीपे लगेच. हा, काय,
महा कुठे?
पण तुला ऑटोचा नंबर असेल ना त्यात?
हा, एक मिनिट, स्वतःच उभा आहे माझ्याकडे. चल, गेटपर्यंत जायला लागेल.
हा, चल, इकडनं जवळ आहे गेट नंबर टू. दे माझ्याकडे एक.
हो.
Bye bye.
Thank you.
निघाली करीना पुण्याला जाण्यासाठी. All the best.
Bye guys, येते मी पंधरा दिवसात ब्लॉग्समध्ये एव्हरी डे.
<laughs> लेडीज ऑटो चालवणं कॉमन गोष्ट झाली आहे, तरी सुद्धा मला तरी सुद्धा मला छान वाटलं. म्हणजे नाही का, ते लेडीज त्यांनी एक पॅसेंजर उतरवलं, त्यांचं उतरवलं आणि मग वाव, झाड आहे आणि खूप सगळे जांभळं पडले. माझ्या वडिलांचं शेत होतं ना, तर वडिलांच्या शेतात नव्हतं, पण थोडंसं लांब ना जांभळाची झाडं होते लाईनीमध्ये तीन. तर जांभळाच्या सीझनमध्ये आम्ही मळ्यात गेलो का त्या झाडाखाली चक्कर मारायचोच. कधी सापडायचे दोन चार, कधी भरपूर सापडायचे, समजा वारं वगैरे खूप येऊन गेलेलं असेल, आणि कधी एक पण सापडत नसायचं. परंतु मला जांभळं खूप आवडतात आणि जांभळांचा सीझन असतो ना, प्रशांतजी एकदा तरी आठवणीने माझ्यासाठी जांभळं घेऊन येतात. त्यांना माहिती आहे हिला जांभळं आवडतात. जांभळं आणतील, त्यानंतर ओल्या शेंगा आणतील, फणस आणतील. म्हणजे ह्या गोष्टी रेग्युलर नाही आहेत आमच्याकडे, पण जेव्हा त्यांना दिसलं आणि त्या गोष्टी सीझनमध्ये असल्या तर मग त्यांना लगेच आठवतं की अरे हे तिला आवडतं बुवा, हिला आवडतं, आणि घेऊन येतं आठवणीने. मी करीनाला गेटपर्यंत सोडायला चालली होती, तिने ऑटो बुक केली होती पण ती कॅन्सल केली समोरच्याने, आणि लकीली तिला गेटच्या आतच ऑटो मिळून गेला. तर मला काही गेटपर्यंतही जावं लागलं नाही. तर चला आता चालली मी वरती.
Two point One seven one seven seven one.
हं? नाही, Seven one हा जो एरिया आहे ना.
तू आज्ञाधारक आहे असं तुला वाटतं का?
गाईज, लहानपणापासून मोठं करणारे पेरेंट्स असतात आणि आपलं जे वागणं असतं, आपलं जे काही बिहेवियर असतं, ते आपण जे बघतो त्याच्यावरनंच शिकतो. आणि आज्ञाधारक असणे हे कुठल्या एजपर्यंत लिमिटेड आहे की बिलकुलच नाही आहे, ते तुम्ही जरा माझा डाऊट क्लिअर करा की स्वतःचे हे इच्छा आणि स्वतःचे इच्छानुसार वागायचं आणि आईवडिलांच्या इच्छानुसार ते बेटर आहे का फक्त आईवडिलांच्या इच्छानुसार वा- वागायचं ते बेटर आहे का फक्त स्वतःच्या इच्छेने वागायचं ते बेटर आहे? हे कन्फ्युजन जरा माझं क्लिअर करा.
तुझ्या तुझ्या मते काय बेटर आहे?
तो बॅलन्स पाहिजे ना जीवनात. तुझ्या इच्छेने मी वागतो की नाही ते सांग.
मी सांगते, मी तुला काही सांगतच नाही पहिली गोष्ट तर की ही माझी प्रतीक असं कर.
हा, आम्ही घरातले काम असताना घर सोडून पळून गेलो. माझे इतके फ्रेंड सर्कल आहे ठाण्यात, आत्तापर्यंत कोणासोबत टाइमपास करायला गेलो का बाहेर?
हां,
नाही, कारण की मला माहिती आहे सिच्युएशन नाही आहे, घरी माझी गरज आहे. पण एक दिवस मी चाललोय तर मला ऐकू राहिले आज्ञाधारकपणा.
आम्ही तुला विचारतोय कुठे चालला, तू सांगतो अंधेरीला. ठीक आहे, कशाला चालला तू ते सांगत नाहीये.
हा, ते आल्यावर सांगेल.
असं काय काय की तू ते जायच्या आधी नाही सांगू शकत? मी तर विचारलं भाऊ मैत्रिणीला भेटायला चालला का, म्हटलं काम आहे का?
लय नाट लावताय तुम्ही. हम्म.
हा का, म्हणून सांगायचं नाही का? ठीक आहे, all the best, all the best.
बरं, त्यांच्या चहासाठी मी अर्धा तास थांबलो, त्या तरी उठायला तयार नाही.
काही मैत्रिणी म्हटल्या की प्रतीकच्या बेडरूममध्ये देव्हारा लाव, परंतु प्रतीकच्या बेडरूममध्ये देव्हारा नाही आहे, तर मी आमच्याच बेडरूममध्ये देव्हारा लावला आहे. परंतु माझ्याकडे हा टिकलीचा कपडा होता जो मी अशा पद्धतीने देवाला पडदा <laughs> लावून देते व म्हणजे आता हे बेडरूम आहे, आंघोळ करून बाहेर आलो, चेंज करायचं असेल तेव्हा मग मी असा हा पडदा लावून देते. हे व्हॅक्यूम क्लीनर नीलमताईंचं द्यायचं आहे आणि त्या थोड्या बाहेर आहे म्हणून ते इथे ह्या सेंटर टेबलवर ठेवलं आहे मी दोन तीन दिवसापासून क्लीन करून. एका मैत्रिणीचं म्हणणं होतं की डेमो द्या, तर पॉसिबल झालं तर उद्या द्यायचं आहे, उद्या त्या घरी येणार आहे तेव्हा त्याच्या आत मी तुम्हाला डेमो देऊन देईल. हे प्रतीकचं पांघरून ते मी वॉश केलं आहे, ते इथे घडी करून ठेवलं आहे कारण की ऑलरेडी त्याला दुसरं दिलं. जो म बाथरूमच्या बाहेर सगळा पाण्याचा पाईप ब्रेक होऊन जो पान रंजाळ झाला, तर ह्या बॅगांमध्ये अक्षरशः पाणी भरलं होतं पाणी, त्या बॅग ओपन करून अशा डायनिंग टेबलवर ठेवल्या. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, कारण की बाहेर कपडेच वाळत नाही, फॅनखाली तरी रात्रभर वाळता. ह्या गादीचं आम्हाला काहीतरी करायचं आहे, गादीचं आम्ही काहीतरी करणार आहोत, कुठेतरी ती पाठवायची आहे. त्या गोणीमध्ये योगा मॅट आहे, त्या देखील बऱ्याच येतं, त्या पण एक दोन पाठवणार आहोत. त्यानंतर तिथे सोफ्यावर कपडे वाळत आहे, इथे सोफ्यावर कपडे वाळत आहे, देवाच्या पूजेचे कपडे. हे देखील पॅक केलेलं नाही, हे मला प्रतीकने क्लीन करायला सांगितलं होतं.
त्यानंतर हे फुटवेअर हे मी एका खोक्यामध्ये भरून ठेवले होते, नाही थैल्यामध्ये. तो थैला पूर्ण असा पाण्याने भरला तर पूर्ण शूज चप्पल ओले झाले. आता ह्या घरात कुठेच वाळू घालायला सोर्स नाही आहे. आणि त्यानंतर शू बॅग पण त्या पण ओल्या झाल्या होत्या. लसणाची जुडीसुद्धा पाण्यामध्ये एकदम अशी थप ओली झाली होती, तर ती देखील मी अशी गोणीवर ठेवली आहे. तर हॉलची परिस्थिती अशी आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींना मी स्वतःला रिस्पॉन्सिबल समजते. तुम्ही सगळ्या मला बघणाऱ्या माझ्या मैत्रिणी चूक बरोबर तुम्ही मला सांगतात आणि मी ते आनंदाने मान्य केलं पाहिजे. पण तुम्ही जर चांगल्या पद्धतीने सांगितलं, चांगल्या शब्दात मान्य केले तर नक्कीच मला ते आवडेल. पण कोणी जर विचित्र शब्दात आपल्याला काही सांगितलं तर साहजिक आपल्याला राग येतो. माझ्या जागी तुम्ही असाल तर तुम्हाला देखील राग येईल. तर असेच निगेटिव्ह कमेंट पण एक दोन होते घरासंदर्भात की माझ्याकडून चूक झाली. आणि हो, मी स्वतः मान्य करते, माणसाने स्वतःची चुकी नेहमी मान्य करावी. खूप सगळ्या मैत्रिणींनी छान छान कमेंट पण केले की हळूहळू तुला सवय होईल आणि नंतर काही वाटणार नाही. आणि हो, मी ते आठ दिवसामध्ये रिअलाईज केलं आहे. आठ दिवस होऊन गेले, आजचा नववा दिवस आहे की हळूहळू गोष्टी सेटल डाऊन होत आहे. आणि मला आता पहिले जेवढी गर्दी वाटायची, खूप छोटं वाटायचं, तितकं आता वाटत नाही आहे. परंतु बाल्कनी नसल्यामुळे हॉलची जी दशा आहे, म्हणजे जे की आम्ही लाईफमध्ये म्हणजे असं बाल्कनी असायचीच, मग काही वाळू घालायचं, कपडे वाळवायचे, हे कधीच प्रश्न आले नाही. पण बघा ना, बाल्कनी नसल्यामुळे पाण्याचा जो काही हे झाला, बाथरूमच्या बाहेर पाईप गिझरचा ब्रेक झाल्यामुळे खूप त्रास झाला क्लीन करायला. हे सगळं पाण्यामध्ये अक्षरशः डबडबत होतं. आणि हॉलची आता जी सिच्युएशन आहे की हॉलमध्ये हे सगळं वाळतं आहे. तर बिचारे प्रशांतजी मला काही म्हणत नाही, परंतु त्यांच्यासाठी चला, मी तरी छोट्या कुटुंब छोट्या घरातून येते, शेतकऱ्याच्या कुटुंबातून येते, मी गरिबी, छोटं घर, तेवढ्यात तेवढं मॅनेज करणं, ह्या सगळ्या गोष्टी लहानपणापासून बघितल्या आहे, म्हणून मला काही वाटत नाही. पण त्यांच्यासाठी हे असं बघणंसुद्धा त्रासदायक आहे. पण ते बिचारे मला काही म्हणत नाही. आता मी त्यांना झोपू दिलं आणि मग हे सगळं वाळत ठेवलं आहे. फॅन दोन्ही फुल स्पीडवर मी चालू ठेवणार आहे, जेणेकरून ते सगळे कपडे वाळतील, शूज वाळेल, लसूणही वाळेल. कारण काही सोर्सच नाही आहे मला इथे उन्हामध्ये बॉ मी ह्या वस्तू वाळू घालू असा काहीच सोर्स नाही. त्यातले त्यात रेनी सीझन, पाऊस पडत असतो. आज तर एवढा काही पडला नाही. माझी जी किचनची बाल्कनी तिथे बिलकुल तीन दिवस प्रतीकने एक त्याचे शूज वॉश केले होते व्हाईट, तीन दिवस ते बाल्कनीत पडले तरी पण ते शूज ड्राय झाले नाही, वाळले नाही, सुकले नाही. तर तिथे ना ते कबूतर कबूतर येऊ नये म्हणून अशी जाळी लावण्यात आली, त्याच्यामुळे किचनच्या बाल्कनीतून बिलकुल हवा येत नाही आणि तिथून काही सुकत नाही. तिथे इव्हन हे पोछाचे प कपडे वगैरे, नॅपकिन्स, पोछा मारायचे ते सगळे वाळत घालते ना मी, ते सुद्धा सुकत नाही. तर त्या बाल्कनीत काही ठेवून उपयोगच नाही.
आणि प्रतीकच्या घरी जे पण कपडे होते ते सगळं रोज थोडे थोडे धुणं चालू आहे. म्हणून जे आम्ही कपडे वाळू घालायची सोय केली तिथे रोजचं धुणं वाळत असतं. आणि जे मी एक्स्ट्राचे कपडे धुते ते मग मी असे हॉलमध्ये फॅनखाली वाळवते, जे सकाळपर्यंत वाळून जातात. तर प्रचंड त्रास झाला ते बाथरूमच्या बाहेर सामान ठेवल्याचा, पण ठीक आहे, जीवन आहे, अडीअडचणी येतात, प्रॉब्लेम येतात, आपण त्याच्यातून मार्ग काढत असतो. तर माझं सगळं किचन वगैरे आवरलं गेलेलं आहे. असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Good night. Take care.